पुढची बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतही मुसळधार पाऊस कोसळतोय. APMC मार्केटमध्ये सुद्धा पावसाचं पाणी साचलंय. पावसामुळे नवी मुंबईतील सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली होती. सकाळी अनेक ठिकाणी महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. पाणी ओसरायला आता सुरुवात झाली, त्यामुळे आता काही प्रमाणात परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र सकाळच्या सुमारास पावसाचा जोर कायम होता आणि आता दुपारनंतर पावसानं काहीशी उसंत घेतलेली आहे. राहुल कांबळे आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. राहुल, सकाळपासून नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस बरसलेला आहे. अगदी मानखुर्दपर्यंत, वाशीपासून पनवेलपर्यंत आणि या सगळ्या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला होता. नवी मुंबई हे 21व्या शतकातलं शहर आहे, सुनियोजित असं शहर आहे. मात्र या शहरात सुद्धा अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. प्रशासनाकडनं काय तयारी सुरू आहे?
नक्कीच सकाळपासून आपण पाहतोय जुईनगर ब्रिजच्या खाली, रेल्वे ब्रिजच्या खाली खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. काही गाड्या सुद्धा बंद पडल्या होत्या. दुसरीकडे APMC मार्केटमध्ये ते रेग्युलर म्हणजे या ठिकाणी जेव्हा थोडा जरी पाऊस झाला तर त्या ठिकाणी जे आहे पाणी साचलं जातं. आपण जुईनगर परिस्थिती पाहिली, बेलापूरची सुद्धा परिस्थिती पाहिली आणि सानपाडा मिलेनियम टावर या ठिकाणी सुद्धा पाणी साचलं होतं. जवळपास 1 जून पासून आतापर्यंत 2500 मिलीमीटर पावसाची नोंद नवी मुंबईमध्ये झाली आहे. आणि आता आपण मोरबे डॅमचा प्रश्न बघितला, मोरबे डॅम मध्ये 90% मोरबे डॅम आता भरलेला आहे आणि जवळपास नवी मुंबईचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने, डिझास्टर मॅनेजमेंटच्या वतीने कॅमेरे सेटअप लावलेला आहे. ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी कॅमेरा सेटअप लावलेला आहे आणि त्याच्यावरती ऑब्झर्वेशन केले जाते आणि कुठलीही आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी दक्षता घेतली जाते. त्याच्यासाठी NDRF आणि जे फायर ब्रिगेडचे काही कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत, अशी माहिती आपल्याला आयुक्त साहेबांनी दिलेली आहे.
अगदी राहुल, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. नवी मुंबईतली परिस्थिती पूर्वपदावर येते. खरं तर नवी मुंबई हे सुनियोजित शहर आहे. अनेक ठिकाणी पाणी जरी साचलं असलं तरी सुद्धा परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय नवी मुंबईतल्या APMC परिसरात पाऊलभर पाणी साचलेलं आहे.